या ठिकाणी वंचित आणि काँग्रेसची अधिकृतरित्या युतीची घोषणा झाली होती. तिथून हा खऱ्या अर्थानं प्रवास सुरू झाला आणि जिल्ह्यामध्ये या मागील आठवड्यामध्ये ज्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत या सर्व श्रुत आहे. यामध्ये बोलणी सुरू असता असताना त्या ठिकाणी काँग्रेसने ज्या ज्या ठिकाणी काही संदिग्ध भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी सर्व प्रकार जो आहे हा जनतेच्या समोर आलेला आहे. नामांकन अर्ज भरणे, विड्रॉल घेणे आणि आता जी उमेदवार रिंगणामध्ये आहे तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सात उमेदवार नगराध्यक्ष पदाचे जिल्ह्यामध्ये सध्या स्टँड आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे स्टँड आहे. देऊळगाव राजामध्ये त्या ठिकाणी आम्ही उबाठाच्या एका उमेदवार आम्ही पाठिंबा आजच्या तारखेमध्ये आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर सिंदखेड राजामध्ये आम्ही एक उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार आम्ही पुरस्कृत करणार आहोत. म्हणजे एकंदर जिल्ह्याची परिस्थिती जर पाहिली तर आता या अंतिम टप्प्यामध्ये ज्या ज्या काही घडामोडी होणार आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं काँग्रेसनं ज्याला आपण भिजत घोंगडं ठेवतो म्हणतात की शेवटच्या क्षणापर्यंत हे भिजत घोंगडं ठेवून या ठिकाणी एक प्रकार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक दाखला मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. ज्या पद्धतीनं या मनुवाद्यांनी शिवाजी महाराजावर पाठीमागून वार केला भास्कर कुलकर्णीसारखा, तसाच वार या ठिकाणी आमच्यावर भास्कर कुलकर्णीच्या रूपानं या ठिकाणी काँग्रेसनं केलेला आहे. अशी असणारी या ठिकाणी परिस्थिती आहे. राहिलं बुलढाणा शहराच्या बाबतीमध्ये तर या ठिकाणी चार उमेदवार आमचे या ठिकाणी रिंगणामध्ये आहे. पक्ष भक्कमपणे संपूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांना निवडून आणण्याकरता आम्ही कसोशीची या ठिकाणी प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये निकाल तुमच्या समोर आहे, कारण मतदारांच्या आणि जनतेच्या संविधानवादी, बहुजनवादी, लोकशाही मूल्य जोपास जोपासणाऱ्या सर्व मतदारांच्या या भावना होत्या की आपण येणाऱ्या काळामध्ये भाजपा व मित्र पक्षाला जर थांबवायचं असेल तर सेक्युलर पक्षाने एकत्र आलं पाहिजे, म्हणून तो एक धागा पकडून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हा कमिटीला आदेश दिले आणि या ठिकाणी काँग्रेस वंचितची अधिकृत घोषणा होते आणि या ठिकाणी अशा भूमिका घेऊन खऱ्या अर्थानं आमच्यावर एलिगेशन करून या ठिकाणी काँग्रेसने ज्या काही या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहेत, दत्ता काकस उमेदवार यांनी केलेले आहेत आणि बाकी काही पक्षाच्या जबाबदार लोकांनी केले आहेत, तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सोबत न घेतल्यामुळे जी परिस्थिती लोकसभेमध्ये उद्भवली, जी परिस्थिती विधानसभेमध्ये उद्भवली, तीच परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्भवणार आहे. त्याचे पडसाद, त्याचे परिणाम आणि या सगळ्या याचे परिणाम काँग्रेसला भोगावे लागतील एवढं मात्र या ठिकाणी मी निश्चित ठामपणे तुम्हाला सांगू इच्छितो.
बुलढाण्यामध्ये.